काही दिवसाआधी बांगलादेशमध्ये मुस्लिम समुदायाने हिंदू समाजावर हल्ले करीत अत्याचार केले, तर हिंदू देवी देवतांचे मंदिरे तोडली, तर काही लोकांचा यात दुर्दैवी मृत्यू झाला. याचे पडसाद संपूर्ण जगात हिंदू समुदायामध्ये उमटू लागले. अनेक हिंदू संघटना देश तसेच राज्य पातळीवर आंदोलन केली, तरी देखील केंद्र सरकारने बांगलादेशात हिंदू बांधवावरती झालेल्या हल्ला करणाऱ्याच्या संघटना विरोधात हवे तसे पाऊल न उचलल्याने देशात हिंदू समाजात आक्रोश निर्माण झाले. याच घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी गोंदिया सकल हिंदू संघटनेच्या वतीने 22 सप्टेंबरला जनाक्रोश रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. संपूर्ण गोंदिया जिल्ह्यातील हजारो हिंदू बांधवांनी या जनाक्रोश रॅलीत सहभाग घ्यावा असे आवाहन हिंदू संघटनेने केले आहे. तर या जनाक्रोश रॅलीमध्ये अनेक समाजाचे लोक मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार आहेत.
बांग्लादेश में जो घटना घटी, विषय कुछ था और उसको टर्न कहीं और किया गया। टर्न कहाँ किया गया तो हिंदू समाज पे किया गया। हिंदुओं के मंदिरों को तोड़ा गया। हिंदू में जब बोलता हूँ तो उसमें बौद्ध समाज भी आता है, सिख समाज भी आता है, सभी समाज आते हैं। सभी के मंदिरों को तोड़ा गया। मंदिर तोड़ने के बाद उनकी इच्छा पूरी नहीं हुई तो फिर उन्होंने हमारे हिंदू परिवारों के दुकानों को लूटना शुरू किया, हिंदुओं को घरों को लूटना शुरू किया और वहाँ भी उनका मन नहीं भरा तो फिर हमारी माता बहनों पर भी उनने अत्याचार किया। तो इसके लिए ये आज जो हिंदू समाज, सकल हिंदू समाज जो रैली निकाल रहा, जनाक्रोश जो रैली निकाल रहा है, इसका कारण यही है। और सिर्फ बांग्लादेश में नहीं तो भारत में भी जहाँ जहाँ हिंदुओं पर अत्याचार होता है, जहाँ जहाँ उन पर हमला होता है, उसके लिए भी जन आक्रोश मोर्चा है। पर सरकार प्रशासन के भरोसे हम कब तक रहेंगे? इसलिए हमको हमारी संगठित ताकत को एकत्रित करने के लिए हमने गोंदिया में 72 समाज है, हिंदू समाज का अंग जो यहाँ पर रहता है, उनसे हमने प्रार्थना की है, उनके साथ हमारी बैठक हुई और उनके समाज के सब अध्यक्षों ने कहा कि हमने यहाँ एक जन आक्रोश रैली निकालना चाहिए अपने हिंदुओं की एकता की ताकत दिखाने के लिए। तो ये हम 22 सितंबर को सुबह 10 बजे तहसील ऑफिस के सामने जो जयस्तंभ चौक से हमारी यात्रा रैली निकलेंगी, जो नगर का भ्रमण करेंगे, और गोंदिया में ही निकाली जा रही है। गोंदिया समाज ने तय किया हुआ कार्यक्रम है, ये ऊपर से या कहीं भारतवर्ष में कार्यक्रम का नियोजन नहीं है। एक समाज को लगा कि भाई हमने कुछ ना कुछ करना चाहिए, हम संगठित होना चाहिए, तो हिंदू समाज को संगठित करने के लिए समाज के अध्यक्षों के द्वारा निर्णय लिया गया है। ये कोई राजनीतिक सामाजिक पार्टी का बैनर तले कार्यक्रम नहीं हो रहा है, तो ये सकल हिंदू समाज के बैनर तले कार्यक्रम हो रहा है।
सर्व हिंदू समाज सर्व एकत्रित झालेला आहे आणि जागलेला आहे. तर हिंदू समाजामध्ये सर्वच जाती धर्माचे लोक येतात आणि आम्ही पण आदिवासीच्या नेतृत्व करत आहोत आणि नेतृत्व करतो आणि आमच्याही TCवर हिंदू समाज लिहिलं राहते. तर आता देवेशजी मिश्रा यांनी सांगितलं की आमच्या त्या बांगलादेशमध्ये जे घोषणा आहे तिथे हिंदू लोकांचे मंदिरं जाळलेले आहेत, मंदिरे पाडलेले आहेत आणि आमच्या हिंदू लोकांना अत्याचार होत आहे. तर असं तर काही नाही आहे, पण हिंदू समाजाच्या लोक जे ते गोंड असतील किंवा आदिवासी असतील किंवा महार बौद्ध असतील किंवा पंडित असतील, परंतु हिंदू समाजामध्ये येतात आणि त्यांची जी पीडा, त्यांची जे त्यातून पीडा झाली ते आम्हाला दुःख होते. म्हणून आम्ही एक सकल हिंदू समाज म्हणून आम्ही सर्वत्र 22 तारखेला जे सकल हिंदू समाजाने आम्ही चांगल्या प्रकारे एक मोठ्या आक्रोश रॅलीमध्ये आम्ही रॅली करणार आहोत गोंदियामध्ये. आणि याचा निश्चितच महाराष्ट्र सरकार आणि भारताच्या देशाच्या सरकारवर परिणाम पडणार आहे, कारण की गोंदियामध्ये व्यापारी पुष्कळ आहेत आणि हिंदू समाजही पुष्कळ आहे आणि सर्व जसं सांगितलं की 72 समाज 73 समाज आम्ही एकत्रित झालो आहोत. तर अजून येणाऱ्या 2 दिवसाच्या नंतर आम्हाला सगळ्या अजून सगळ्या लोकांना सपोर्ट मिळणार आहे आणि सकल हिंदू समाज सगळे एकत्रित होऊन आम्ही त्याचा निषेध करणार आहोत बांगलादेशचा.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.